पृथ्वीवरील सर्वात पहिलं गणपतीचं मंदिर हे आपलं मोरयाचं निर्माण झालं. आणि म्हणून हा गणपती सर्वात प्रथम मानला गेलेला आहे अष्टविनायकांमध्ये किंवा सगळ्या विनायकांमध्ये. अष्टविनायक असतील, 11 विनायक असतील, 21 विनायक असतील किंवा 1,01,000 विनायकांची यात्रा, त्या सर्व यात्रेची सुरुवात ही आपल्या मयुरेश्वर क्षेत्रापासून होते.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात. फायनली आज आपण मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहे. खरं तर आज गणपती बसून आजचा तिसरा दिवस आहे आणि मग आपण चाललेलो आहे मोरगावला. रात्री झोपताना खरं तर विचार केला होता आज गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सकाळी लवकर जायचं आहे. उठलोय आता तर आंघोळ करतो गार पाण्याने, कारण सगळे झोपलेलीच आहेत आणि फायनली आता निघालो आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. गर्दी किती आहे माहिती नाही आहे, पण गर्दी नक्कीच असणार आहे. पण चला आपण चाललोय तर दर्शन तर घेऊनच येणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बाय. तर फायनल मित्रांनो आपलं उरकून झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आता ठरल्याप्रमाणे रोजच्याप्रमाणे गाडी आत्ता पण नाही आहे, भाऊ गाडी घेऊन गेलेला आहे तोपर्यंत मला स्टँडपर्यंत, म्हणजे की आमचं बस स्टँड आहे तिथं सकाळचं घेऊन ते गाडी जातो. तर आता गाडी घेतो आणि मोरगावच्या दिशेने निघतो. पहिल्यांदा त्या ठिकाणी असणाऱ्या जे की आपलं साईबाबांचं मंदिर आहे त्या ठिकाणी दर्शन घेतो आणि दर्शन घेऊन मोरगावच्या दिशेने निघतो. या ठिकाणी पाहू शकता साईबाबांचं मंदिर आहे या ठिकाणी आणि साईबाबांच्या मंदिरामध्येच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली जी की गणेशाची मूर्ती आहे या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता. आता आपण पहिल्यांदा साईबाबाचं दर्शन घेऊया आणि नंतर आपल्याला पुढचा प्रवासात जाऊया. पहिल्यांदा गोगल देवाच्या नावात चाललो तो काढला पाहिजे. घेऊन आपण निघालेलो आता मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता भाऊ काय आला नाही, बघू आता तर त्याच्याकडे जायला लागेल. मग तिथून पुढचा आपला प्रवास संपूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. व्हिडिओ कुठं पण स्किप करू नका बरं का, संपूर्ण व्हिडिओ पहा. मोरगावचं अंतर माझ्या घरापासून किती आहे ते संपूर्ण व्हिडिओ. खरं तर भावाकडे जात होतो, जाण्यापूर्वी विलास भेटला आणि विलास म्हटला चालत चाललाय तू, तर चल मी सोडतो तुला तुझ्या भावापाशी. आणि मग विलास मला घ्यायला आलेला आहे. आता मी आम्ही दोघं चाललेलो आहे.
म्हणजे गाडीपर्यंतच, नंतर याच्या मार्गाने मोकळा, मी माझ्या मार्गाने मोकळं आणि आमचा प्रवास सुरू. पेट्रोल पंपावरती आलो. या ठिकाणी गाडी भावाकडे होती, गाडी घेतलेली आहे. पेट्रोल ऑलरेडी आहे, टाकायची काही गरज नाही आहे. बोला की, चाललो मोरगावला, यायचं का? तर फायनल मित्रांनो, आता गाडी घेऊन आपण मोरगावच्या दिशेने निघालेलो आहे. माझ्या घरापासून साधारण 8 किलोमीटर अंतरावरती मोरगावचं गणपती मंदिर आहे. तर जादा काय नाही आहे, बस 10-15 मिनिटात तर मंदिरापाशी पोहोचल. चला चला, 10-15 मिनिटात पोहोचल. मित्र ज्योत घेऊन चाललेले आहेत राजा उमाजी नाईक जयंतीच्या निमित्तानं. चला आता फायनली 8 किलोमीटरला निघालेलो. एक मित्र येणार होता, पण तो काही मित्र आलाच नाही आणि त्याला भरपूर फोन लावले. आता फोन लावले मी, त्याने काही उचलले नाही. झोपलेला असेल म्हणून मी पण म्हणलं नको उठवायला त्याला, एकटाच जाऊया. तुम्ही सोबत आहेतच की सगळे, व्हिडिओ पाहतायत ना, लाईक करताय, कमेंट्स करताय आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करताय. पण एक करत नाही तुम्ही, सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करा, 1 लाख सबस्क्राईब लवकर करायच्यात आपल्याला. आणि तुम्ही ठरवलं तर होऊन जाईल लवकर. चला आता थोडंच राहिलं, तेवढं अंतर पूर्ण करू. एक 10-15 मिनिटाचा रोड आहे. तुम्ही पण मोरगावला कधी आलाय का? तर आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि कुठून कुठून आहे तुम्ही, म्हणजे की तुमचे गाव कोणते ते पण तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. आता नवीनच जर्नी सुरू करणार आहे. बस गणपती ज्यावेळेस उठतील किंवा गणपती जातील त्यावेळेस आपल्या नवीन रूट प्लॅनला सुरुवात करतोय. पहा व्हिडिओ, घ्या आनंद, तुम्ही पण फिरा. मी फिरतो एवढं नका फिरू, पण जेवढं शक्य होईल तेवढं तर फिरा. माझं गाव खरं तर सुपे बारामती तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जे पाहताय ना ही स्ट्रक्चर बिल्डिंग, या ठिकाणचं पोलीस स्टेशन आहे, हे तुम्ही पाहू शकता, सुपा पोलीस स्टेशन. आणि दुसरं की पहिलं आमच्याकडे होतं फक्त पोलीस चौकी होती, पोलीस या ठिकाणी फक्त एक PSI असायचे किंवा 2-4 पोलीस असायचे. पण आता जवळपास 50-55 जणांचा स्टाफ आहे या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये. API साहेब आहेत, PSI साहेब आहेत, 2-3 असतील, त्याबरोबर अनेक पोलीस अधिकारी आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. फायनल मित्रांनो, आपण मोरगाव या गावामध्ये आलेलो आहे. मी सांगितल्याप्रमाणे माझ्या गावापासून साधारण 8 किलोमीटर अंतरावरती असणारं मोरेश्वराचं गणपतीचं मंदिर आहे. संपूर्ण बाजारपेठ सुमसान. सकाळ सकाळ अजून कुठलीही दुकानं उघडली नाही आहेत. दुकान उघडायची लगभग खरं तर सुरू आहे. आणि मोरगावचा हा मुख्य चौक आहे. एक समोर जो रोड पाहताय तुम्ही, हा निरेकडे जातो. हा माझ्या डाव्या हाताचा रोड बारामतीला, तर उजव्या हाताचा रोड जो आहे, आपण ज्या दिशेने चाललो हा जेजुरीच्या दिशेने जातो. म्हणजे हा खरं तर चौक आहे, चारही दिशेला रोड जातो. तर फायनली आपण मोरगाव गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि मुख्य मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे. मोरेश्वराच्या मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला आणि त्या कळसापाशी जायचं आहे. या ठिकाणी तर फायनल आपण मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे. तर फायनल मित्रांनो, आपण आता मोरगाव या ठिकाणी असणाऱ्या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी माझ्या गावापासून साधारण 8 किलोमीटर अंतरावरती असणारं मोरेश्वराचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी मोरगावमध्ये आपण पोहोचलेलो आहे. आपली गाडी या ठिकाणी पार्किंगच्या ठिकाणी लावलेली आहे आणि चला तर मग आपण दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये जाऊया. तर फायनल मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, गाभाऱ्याच्या समोरच जे की आपण चढून वरती येतो त्या ठिकाणी आपल्याला प्रथम गणेशाच्या मंदिरामध्ये जाण्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला ह्या नंदीदेवचं तर दर्शन भेटतं. या नंदीदेवताचं आपण पहिल्यांदा दर्शन करूया. ओम नमः शिवाय. या ठिकाणी शिवशंभू शंकर महादेवाचे पिंड देखील आहे आणि समोरच मंदिराच्या बरोबर भव्य असं मोठं कासव देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय. हे कासव आणि हे मुख्य मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. तर आता आपण मोरगाव मुख्य मंदिरापाशी आलेलो आहे आणि मंदिराच्या मुख्य महाप्रवेशद्वारापाशी थांबलेलो आहे आणि इथून आपल्याला एंट्री आतमध्ये मंदिरामध्ये करायची. चला तर मग आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊया.
तर फायनल मित्रांनो, आपण मुख्य महाप्रवेशद्वार आहे तिथून आपण एंट्री मंदिरामध्ये करतो. हेच हे मोरेश्वराचं मंदिर आहे. तुम्ही या ठिकाणी कधी आलाय का? आज खरं तर गर्दी खूप कमी आहे. डायरेक्ट एंट्री आणि हा संपूर्ण परिसर जो आहे हा मोरगाव या ठिकाणी असणाऱ्या गणेशाच्या मंदिराच्या आतील आहे. गाभाऱ्यातील गर्दी काहीच नाही आहे. ही अख्खी लाईन ही संपूर्ण आहे ना, हे तुम्ही पाहताय, इकडून वर नाही यायला लागतं, पण आता हे गर्दी नसल्यामुळे इथून डायरेक्ट शॉर्टकट मार्ग आहे. शॉर्टकट म्हणजे इथून आता लोकच नाही आहेत. हे मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण इथून असंच कडेने जायला लागतं. फायनल मित्रांनो, आपण मंदिरामधून दर्शन घेतलेलं आहे. त्यामुळं मुख्य मंदिराचं जे काय आहे लांबून जेवढं काय शक्य होईल तेवढं या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे संपूर्ण मोरेश्वर गणपतीचा असणार हा मंदिराचा बाहेरील परिसर किंवा हा पटांगण किंवा ह्या ठिकाणी मंदिराचा गाभारा आहे, जे तुम्ही पाहू शकता. इथं मंदिराच्या बाहेर आलं की एक आपल्याला तुळस प्रामुख्यानं पाहायला भेटते. हा तुळशीचा कट्टा आहे. आता चला आपण आणखी संपूर्ण तुम्हाला जे मंदिर आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो. गेल्या नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी, मोरगाव या ठिकाणी असणाऱ्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण यूट्यूब आणि इन्स्टा आयडीवरती नेहमी व्हिडिओ बनवत आलो. तुमच्या संबंध महाराष्ट्राचं प्रेम भेटत असतं. मी मोरगाव या ठिकाणी असणाऱ्या मोरेश्वराचं दर्शन घेतलं, बाहेर येऊन थांबलो होतो. आपसात काही महिलांचं एकाचं पाकिट हरवले म्हणून त्यांना काही म्हणलं ज्यादा काही काळजी करू नका. तर ते बोलत होते मंदिरातच गेले. तर म्हणलं CCTV footage आहे त्या ठिकाणी, तुम्ही कॅमेऱ्याचा त्यामध्ये पाहू शकता फुटेजमध्ये. ते नक्की तुमच्याकडून तिथंच हरवले का किंवा तुमच्याकडून तिथं राहिले का नजर चुकीनं किंवा कोणी उचलून ठेवलं आहे का. तर हे बोलत असताना हे दादा भेटला. नेहमी मला तो व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो इन्स्टा आयडीवरती. तर मला तुम्ही तेच का केदारनाथला गेलेले? मी म्हणलो हा, मी तोच केदारनाथला गेलेला. आणि त्यांचे हे दोघं मित्र आहेत. भारी वाटतं म्हणले, गेले अनेक दिवसांपासून आम्ही तुम्हाला फॉलो करतो इन्स्टा आयडीवरती आणि तुमच्या आज प्रत्यक्षात व्हिडिओ पाहायला भेटले आणि तुम्ही प्रत्यक्ष आम्हाला मंदिरामध्ये भेटताय. किती दिवसापासून काय काय पाहिलं, म्हणजे व्हिडिओ कसे पाहत आला तुम्ही, कुठली जर्नीपासून स्टार्ट केलं?
नाही, आम्ही केदारनाथला तुम्ही गेला त्यापासून आम्ही फॉलो केलं तुम्हाला आणि व्हिडिओ पाहतोय त्यापासून.
गाव कुठलं काय?
आम्ही गोतंडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
म्हणजे खास मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी झालेलं आहे.
हा, दर्शनासाठी आलो.
इंदापूर तालुक्यातील मित्र आहेत. गौतंडे गावामध्ये एक मित्र आहे माझा, अमोल म्हणून तिथं एक मित्र आहे, त्याची बॅकरी आहे बघा.
हा, अमोल माने.
अमोल माने बॅकरीवाला.
हा, आहे आहे आहे, शेजारीच आहे आमच्या.
हा, गौतंडीचा. हा, तर त्याला गेलं तर सांगा सुप्यातला मित्र भेटला.
हा हा, सांगणार.
त्याच्या इथं मावशीचं गाव आहे सुप्या.
हा, आहे आहे.
पहिला बरेच दिवस होता तिथं राहिला होता तो.
आहे आहे आहे.
हा, तर अमोल माझा मित्र आहे आणि त्याच्याच घराच्या खरं तर शेजारी राहत आहेत. ओळख बघा कशी निघते आणि नक्कीच तो पण आम्हाला, माझा नंबर पण आहे त्याचा आता.
हा.
तर आता त्याचा बघू, मी त्याला कॉल पण करेल. फोन केला आहे गौतंडीच्या ह्यांचे मित्र आहेत, त्यांच्याच गावातला मित्राने, आता माझ्या मित्र आहे तो, त्याला फोन केला. हॅलो, कुठे आहे? निमगावमध्येच आहे वय. काय नाही, गावचे मित्र भेटलेले, तुझ्या गावातली मुलं आले होते मोरगावचं गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. हा, जर त्यांच्याशीच बोल.
हॅलो पिंटू आहे मी. पिंटू आहे. हा, काय आलतो आता, ह्यांची गाठ पडली, भारी वाटलं. व्हिडिओ बनवला त्यांनी. हा, त्यांनी सांगितलं की आता फोन चालू असताना जोडीदार आहे म्हणून, गावाचं नाव सांगितलं की सांगितलं लगेच जोडीदार आहे म्हणून.
ते म्हणले गौतंडीवरून आलो. अरे म्हणलं अमोल गौतंडी तर आहे मित्र आहे म्हणलं माझा तिथं. मग म्हणलं थांबा त्याला कॉल करतो. काय बनवतोय? बटर बनवतोय का खारी? पाव बनवतोय होय. बरं बरं चालतंय, बनव.
बर बर चाल.
तो पाहिला असेल मित्रांनो तुम्ही, हा मित्र त्यांचा गावचा मित्र आहे, तो माझा मित्रच आहे. मी महाराष्ट्रातले अनेक असे मित्र तयार केलेले आहेत. नाव घ्यायचं गावाचं तिथं एकतरी मित्र भेटतोय सध्या, असा एक आहे. चला आता मंदिर पहिल्यांदा फिरून घेऊया. ओम नमः शिवाय, शिव शंभू शंकर पार्वती, हर हर महादेव, श्री गणेशाय नमः. तर मित्रांनो, आपण संपूर्ण ब्लॉग पाहत आलेलाच आहे. मी मोरेश्वर गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मोरगाव या गावामध्ये आलेलो आहे. खरं तर या ठिकाणी महाराज भेटलेले आहेत. या ठिकाणी संपूर्ण या मंदिराचे मुख्य पुजारी आहेत ते. आपल्याला या मोरेश्वर गणपतीविषयी थोडक्यात आणि सविस्तर आणि खरी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराज नक्की सांगा. जेवढे व्हिडिओ पाहणारे लोक आहेत, संबंध भारतामध्ये नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या भारतातील लोक काही परदेशामध्ये आहेत आणि परदेशामध्ये देखील गणेशोत्सव मोठ्या साजरा केला जातो.
बरोबर.
पण अष्टविनायकपैकी प्रथम मानाचा गणपती हा मोरेश्वर मोरगावचा गणपती समजला जातो.
बरोबर.
पण अनेक लोकांना माहिती नाही आहे की मोरेश्वर गणपतीचा प्रथम असणारा उत्सव हे नक्की इतर गणेशाप्रमाणेही असतो की आणखी काय वेगळे पण या मोरेश्वर गणपतीमध्ये आहे?
बरोबर. ज्याप्रमाणे आपण बघतो की अष्टविनायक असतील, 11 विनायक असतील, 21 विनायक असतील किंवा 1,00,001 विनायकांची यात्रा आहे, त्या सर्व यात्रेची सुरुवात ही आपल्या मयुरेश्वर क्षेत्रापासून होते. ही इथून का होते तर ह्याचं एक थोडं बारकं उदाहरण म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि शक्ती पंचदेव निर्माण झाले. त्या पंचदेवांना निर्माण कोणी केलं हे त्यांना माहीत नव्हतं. याचा शोध घेत असताना ज्या ठिकाणी आपण आत्ता उभे आहोत या मयुरेश्वर क्षेत्रामध्ये, इथे आल्यानंतर ज्या गणपतीची आपली मूर्ती आहे त्या मूर्तीसमोर त्यांना एका ज्योतीचं दर्शन झालं आणि त्याच्यासमोर बसून त्यांनी यस्मै कस्मै नमो नमः, म्हणजे ही जी कुठली शक्ती असेल त्याला आमचा प्रणाम असो, अशी तपश्चर्या केल्यानंतर त्या पंचदेवांना त्यांचे कार्य काय आहे हे समजली गेली आणि त्यानुसार त्यांनी पृथ्वीवरील सर्वात पहिलं गणपतीचं मंदिर हे आपलं मोरयाचं निर्माण केलं आणि म्हणून हा गणपती सर्वात प्रथम मानला गेलेला आहे अष्टविनायकांमध्ये किंवा सगळ्या विनायकांमध्ये.
मोरयाचा निर्माण
आता गणेश जो उत्सव आहे, या गणेश अनेक उत्सव आहेत. माघ जन्मोत्सव असतो, भाद्रपद जन्मोत्सव असतो, ज्येष्ठ जन्मोत्सव असतो. याच्यातील मुख्य जो उत्सव आहे हा आपला भाद्रपद गणेश जन्म महोत्सव आहे, जो आता आपला चालू होतो चतुर्थीपासून, गणेश चतुर्थीपासून चालू होतो, तो अनंत चतुर्दशीपर्यंत चालतो.
चालेल.
परंतु या क्षेत्राचं वैशिष्ट्य असं आहे की इथली जी उत्सवाची जो कालावधी आहे हा या चतुर्थीच्या 3 दिवस आधी, चतुर्थीचा दिवस व त्याच्यानंतरचा एक दिवस म्हणजेच भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी असा 5 दिवसांचा हा इथला उत्सव असतो. या उत्सवामध्ये काय तर सर्व गणेश भक्तांना आपल्या मोरयाला स्पर्श करण्याची संधी मिळते की जी की 360 दिवस कोणालाही ती कोणतरी आतमध्ये नसते.
म्हणजे आतमध्ये नाही.
यामध्ये त्यावेळेस जे असतात त्यावेळेस आपल्या इथे जी द्वार यात्रा नावाची एक यात्रा होते, भाद्रपद आणि माघ महिन्यामध्ये ही यात्रा करतात, अनेक जण करतात, अनेक मुलं लहान मुलांपासून थोरा मोठ्यांपर्यंत अनेक लोकही यात्रा करतात, परगावावरून येऊन लोकही यात्रा करतात. ही यात्रा करत असताना या द्वार यात्रेची निर्मिती म्हणजेच काय तर गणपतीचा जो आपल्या मोरयाचा पूर्व परिवार आहे हा 4 दिशेंना स्थापित आहे आणि तिथे पायी जाऊन त्या देवांना स्नान घालणं, त्यांची पूजा करणं, ह्याला आपण म्हणतो द्वार यात्रा. या द्वार यात्रेची जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपले गणेश संप्रदायातील एक महान गाणपत्य होऊन गेले, त्यांचं नाव श्री गणेश योगींद्र महाराज. त्या गणेश योगींद्र महाराजांचं आयुष्य हे 228 वर्षांचं होतं. 228 वर्षांच्या आयुष्यामध्ये त्यांनी फक्त मोरयाचा प्रसार आणि प्रचार याच गोष्टींचे त्यांनी केला.
एवढाच
त्यामध्ये त्यांनी द्वारयात्रेचा शोध लावला. मुद्गल पुराणानामक एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाची त्यांनी निर्मिती केली. स्वतः मोरयाने त्यांना मुद्गल ऋषींनी येऊन स्वतः मोरयाच्या स्वरूपात येऊन, ब्राह्मणाच्या स्वरूपात येऊन त्यांना तो ग्रंथ सांगितला. त्यामुळे या काळामध्ये ती द्वारयात्रा करण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे चिंचवडचे महान जे गाणपत्य आहेत, ज्यांना मोरया गोसावी म्हणून ओळखलं जातं, त्यांना आपल्याच या इथे वाहणाऱ्या करा नदीमध्ये एक गणपती प्राप्त झाला होता. तो प्राप्त असलेला गणपती हा चिंचवडला असतो. त्या चिंचवडवरून ते देव दर चतुर्थीला म्हणजे भाद्रपद आणि माघातल्या चतुर्थीला इथे येत असतात मोरयाच्या भेटीला. तो एक सोहळा पाहण्यासारखा असतो. आणि चतुर्थीला ज्यावेळेस त्या दोघांची भेट होती, मोरयाची आणि त्या मंगलमूर्तींची, त्यावेळेस खऱ्या अर्थाने इथली जी यात्रा आहे किंवा इथला जो गणेश जन्मोत्सव आहे हा त्या माध्यमातून साजरा केला जातो.
नक्कीच मित्रांनो, आजपर्यंत सबंध भारत फिरत असताना, महाराष्ट्र फिरत असताना एवढी खोलवर माझ्या गावापासून 8 किलोमीटर असणारं मोरेश्वराचं गणपतीचं मंदिर आहे, पण एवढी डिटेल्स माहिती मी कधी जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला नाही आणि तुम्हालाही कदाचित एक अशी गोष्ट किंवा हे संपूर्ण माहिती कधी ऐकायलाही भेटली नसेल. महाराजांच्या माध्यमातून आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या घरोघरी पोहोचते. आपल्या कुटुंबातील, आपल्या घरातील वय वृद्ध, युवक, युवती, ज्येष्ठ, लहान मुलांपर्यंत हे अशा खऱ्या माहिती देत चला, जेणेकरून आपला इतिहास, आपलं जे त्याचं संगोपन आहे ते खरं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करायचा प्रयत्न करतोय. छोटीशी ही माझी एक संकल्पना होती आणि या ठिकाणी असणाऱ्या मोरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मी आलो होतो. महाराजांच्या माध्यमातून जय मोरया की तुम्ही संपूर्ण माहिती सांगितली, नक्कीच येणाऱ्या पिढीला मोरेश्वर गणपतीविषयी संपूर्ण माहिती अज्ञान होईल एवढ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हर हर महादेव. तर फायनल मित्रांनो, दर्शन घेऊन झालंय. नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब तुम्ही करणारच आहे.